शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर बघा शेतकरी मित्रांनो, सध्याच्या वातावरणामध्ये आपल्याला ज्या रस शोषण करणाऱ्या किडी आहेत त्यामध्ये थ्रिप्स असेल, मावा असेल, त्याचबरोबर पांढरी माशी असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रस शोषण करणाऱ्या किडी. त्याचबरोबर बघा शेतकरी मित्रांनो, अळीवर्गीय किडी, त्यामध्ये आता सध्याला कापूस पिकामध्ये बोंडअळी, त्याचबरोबर तंबाखू असेल, तंबाखू अळी असेल, लीफहॉपर असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अळ्यांवरती आपल्याला कंट्रोल मिळवण्याची खूप गरजेचे आहे, कारण की आता सध्याच्या वातावरणामध्ये त्यांचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, आता कापूस पिकामध्ये सध्या पातेधारणा झाल्यानंतर बोंडामध्ये त्याचं रूपांतर होतं, म्हणजे कैरी एवढी ज्यावेळेस बोंड येतात त्यावेळेस बघा बोंडअळीचे जे पतंग आहेत ते त्या ठिकाणी अंडी घालतात. अंडी घातल्यानंतर त्यातून अळी तयार होते. अळीत काय होते, त्या कैरीमध्ये जाते आणि कैरीमध्ये गेल्यानंतर आपल्या बोंडाचे नुकसान करताना दिसून येते. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये जवळजवळ 40 ते 50% नुकसान ह्या बोंड अळीमुळे आपल्याला झालेले दिसून येते शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर इतर पिकामध्ये सुद्धा अळीवर्गीय किंवा रस शोषण करणाऱ्या किडी आहेत त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले दिसून येते. बघा, आपण जर वेळीच त्याच्यावरती जर कंट्रोल मिळवायचा असेल तर नक्की त्या ठिकाणी आपण एखादं चांगल्या प्रकारचं कीटकनाशक वापरणे गरजेचे आहे. बघा, आपण सांगितल्याप्रमाणे profex super, शेतकरी मित्रांनो, नागार्जुना कंपनीचं profex super हे एक चांगल्या प्रकारचं कीटकनाशक आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन घटक पाहावयास मिळतात, एक profenofos आणि दुसरं आहे ते cypermethrin. हे एक चांगल्या प्रकारचे दोन्ही घटक आपल्याला आपल्या पिकामध्ये अळीवर्गीय कीड असेल, त्याचबरोबर रस शोषण करणाऱ्या किडे आहेत यांवरती चांगल्या प्रकारे कंट्रोल पाहावयास मिळतो. बघा शेतकरी मित्रांनो, आपणाला ज्यावेळेस अळीवर्गीय किडीवरती कंट्रोल मिळवायचा असेल तर अंडीनाशक, त्याचबरोबर लार्वानाशक, म्हणजेच अंड्यातून अळी बाहेर पडते, अळी झाल्यानंतर लार्वा, लार्वा झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो अडल्ट साईड असते म्हणजे पतंग अवस्था, या सर्व अवस्थेवरती चांगल्या प्रकारे जर कंट्रोल मिळवायचा असेल तर profex super हे चांगल्या प्रकारचे कीटकनाशक आपल्याला पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा जर वापर करत असाल तर नक्की तुम्हाला त्याची माहिती हवी की नक्की काय केलं, काय केल्याने हे आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा देऊन जातं. शेतकरी मित्रांनो बघा, याच्या मोड ऑफ ॲक्शनचा जर पूर्ण सारासार विचार केला तर शेतकरी मित्रांनो, हे कॉन्टॅक्ट इन्सेक्ट्स आहे, म्हणजे आपण स्प्रे केल्यानंतर लगेच त्या ठिकाणी काम करताना आपल्याला दिसून येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, स्ट्रॉंगली हे स्टमक पॉयझनसुद्धा आपल्याला पाहावयास, म्हणजे स्टमक ॲक्शनसुद्धा यामध्ये पाहावयास मिळते. म्हणजे आपण स्प्रे केल्यानंतर किडींच्या नाकावाटे असेल किंवा तोंडावाटे असेल, त्वचेवाटे असेल, ते आतमध्ये जातं. आतमध्ये गेल्यानंतर त्यांचे मज्जासंस्था म्हणजे सेंट्रल नर्वस सिस्टीमवरती अटॅक करून त्या ठिकाणी त्यांना पॅरालाइज करून मारण्याचं काम हे चांगल्या प्रकारे करताना दिसून येते. शेतकरी मित्रांनो, यामध्ये क्विक नॉकडाऊन ॲक्शनसुद्धा आपल्याला पाहावयास मिळणार आहे. म्हणजेच काय, आपण स्प्रे केल्यानंतर लगेच हे काम आपल्याला चालू करताना दिसून येणार, लगेच आपल्याला एखाद्या दुसऱ्या दिवशी याचा आपल्याला रिझल्ट पाहावयास मिळतोय. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता सांगितल्याप्रमाणे ओव्हिसाइड म्हणजेच काय, ओव्हिसाइड ॲक्शन म्हणजेच काय, तर शेतकरी मित्रांनो, अंडी अवस्था ज्यावेळेस असते, आपण पतंग ज्यावेळेस मादी ही अंडी घालत असते त्या अंड्यांनासुद्धा मारण्याचं काम हे चांगल्या प्रकारे करताना दिसून येते. शेतकरी मित्रांनो बघा, आपल्याला ह्या पतंग मादीची अंडी असतात ते आपल्या डोळ्याला दिसून येत नाहीत, त्यावरती सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे याचा रिझल्ट पाहावयास मिळतोय. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये लार्वासाईड ॲक्शनसुद्धा आपल्याला पाहावयास मिळणार आहे. म्हणजेच आता सांगितल्याप्रमाणे अंडीतून आपल्याला कोश बाहेर येतात आणि त्याचे लार्वामध्ये रूपांतर होतं, त्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, profex super हे अडल्टीसाईडसुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. म्हणजेच काय, तर पतंगाची अवस्था असते जी प्रौढ अवस्था कीटकांची, त्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर दोन घटक हे ट्रान्सलमिनर ॲक्शनसुद्धा यामध्ये आपल्याला पाहावयास मिळते. बघा, जे रस शोषण करणारे किडे आहेत पानाच्या पाठीमागे आपल्याला पाहावयास मिळतात. हे आपण औषध स्प्रे केल्यानंतर पानाच्या आरपार जाऊन पाठीमागे जाण्याचा चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा झालेला त्या ठिकाणी आपल्याला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, सारासार विचार केला तर हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम एक चांगल्या प्रकारचं आपल्याला कीटकनाशक पाहावयास मिळतं. कपाशी पिकामध्ये जर याचा तुम्ही वापर करत असाल तर नक्की तुम्ही त्या ठिकाणी योग्य प्रमाण घेऊन तुम्ही वापर करा. बोंड अळीवरती प्रिव्हेंटिव्ह, तुम्ही बोंड अळीवरती प्रिव्हेंटिव्हसाठी याचा वापर करा, नक्की त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अळींवरती जर बघितलं तर हे बोंड अळी असेल, तंबाखू अळी असेल, सेमीलुपर असेल, डायमंड ब्लॅक माउथ असेल जो की कोबी पत्ताकोबीमध्ये आपल्याला दिसून येतो, फळ पोखरणारी अळी असेल, पिंक बॉलवर्म असेल, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो थ्रिप्स असेल, पांढरी माशी असेल, पतंग असेल पांढऱ्या माशीचा, त्याचबरोबर रस शोषण करणाऱ्या सर्वच किडींवरती चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये म्हणजे कापूस पिकामध्ये बोंड अळीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी तुम्ही योग्य प्रमाणात वापर करणे गरजेचे आहे. कारण की जर तुम्ही जास्त प्रमाणात वापर केला तर बोंड अळी नियंत्रण करण्यानादात तुम्ही त्या ठिकाणी पातेगळ होऊ शकते जर प्रमाण कमी जास्त झाले असेल तर. शेतकरी मित्रांनो, तुम्ही याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर 2 ml per litre तुम्ही घेऊन स्प्रे करू शकता. तुम्ही आलेल्या लेबलच्या सल्ल्यानुसार तुम्ही योग्य प्रमाण घेऊन स्प्रे करा. आता सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही स्ट्रॉंगली औषध घेत असाल, जास्त प्रमाणात घेत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला फुलगळ असेल, फळगळ असेल ते त्या ठिकाणी पाहावयास मिळेल. त्यामुळे प्रति लिटर 2 ml घ्या, नक्की त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. याच्या रेनफास्टनेसचा जर विचार केला तर आपणाला क्विक नॉलेज ॲक्शन असल्यामुळे यामध्ये आपल्याला 2 तासात आपला रिझल्ट मिळणार आहे. म्हणजेच आपण स्प्रे केल्यानंतर 2 तासांनी जरी पाऊस झाला तर आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. याच्या कालावधीचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो, हे आपल्या कपाशी या पिकामध्ये जवळजवळ 12 ते 15 दिवसापर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येणार आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कपाशी पीक असेल किंवा इतर कोणत्याही पिकावर जर स्प्रे घेत असाल तर लेबलच्या सल्ल्यानुसार तुम्ही स्प्रे घ्या. कॉम्बिनेशनचा जर विचार केला तर इतर कोणतेही तुम्ही त्यामध्ये कॉम्बिनेशन घेऊ शकता. फंगीसाईड असेल किंवा इन्सेक्टिसाईड असेल, त्याचबरोबर टॉनिकसुद्धा घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता. चांगल्या प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण रस शोषण करणाऱ्या किडी, त्याचबरोबर अळीवर्गीय किडी, त्यात अंडा असेल, अंड्यातून बाहेर येणारी अळी असेल, अळीतून कोशावस्था असेल म्हणजेच लार्वा अवस्था असेल, लार्वा अवस्थेतून नंतर तुम्हाला अडल्ट अवस्था असेल, अशा सर्वच अवस्थेवरती चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळवायचा असेल तर नक्की त्या ठिकाणी तुम्ही Profex Superचा वापर करा, तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.